तर आयुष कोमकर हत्या प्रकरणातील आंदेकर टोळीचा म्होरक्या Bandu Andekar याच्या घरावरती गुन्हे शाखेनं छापा टाकलाय. आंदेकरच्या घरातनं सत्याहत्तर तोळे सोन्याचे दागिने, चांदी, अडीच लाखांची रोकड तसंच मोटार कार करारनामे, कर पावत्या असा कोट्यवधींचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आंदेकरनं केलेल्या जमीन व्यवहाराच्या इतर पावत्या सुद्धा जप्त केलेल्या आहेत. विशेष बाब म्हणजे आंदेकरच्या घराजवळ पंचवीसहून जास्त सीसीटीव्ही लावल्याची सुद्धा माहिती समोर आली आहे. अधिक माहिती घेऊयात राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, या संपूर्ण बातमी संदर्भात अधिक माहिती द्याल.
सीसीटीव्ही तर आहेतच, सत्याहत्तर तोळे दागिने पण जप्त करण्यात आले, बरीचशी कागदपत्र जप्त केली आहेत. कोमकर खून प्रकरणामध्ये Bandu Andekar, अमन पठाण, यश पाटील, आंदेकरची मुलगी वृंदावनी वाडेकर, तिची मुलं स्वराज आणि तुषार या सगळ्यांच्या घराची पोलिसांनी एकाच वेळेला झडती घेतली आणि त्या झडतीमध्ये एकवीस हजार रुपयाची रोख रक्कम, सोळा मोबाईल संच, दागिन्यांच्या पावत्या, दुचाकी आणि मग आंदेकराच्या घरातनं सत्याहत्तर तोळे सोनं आणि आंदेकराच्या घराजवळ जवळपास पंचवीस सीसीटीव्ही दिसले पोलिसांना. आता असं दिसतंय की कुलमुखत्यारपत्र, बँक पुस्तिका आणि विविध करारनामे जे पोलिसांनी जप्त केलेत, तर ह्या टोळीला कायमस्वरूपी धडा शिकवावा अशा भूमिकेत पोलीस आहेत. इथल्या पोलीस प्रमुखांनी असं सांगितलंय की जी क्राईम ब्रँचची वेगळी टीम आहे त्या टीमनी ह्या संदर्भामध्ये जी त्यांना वाटेल तशा पद्धतीची कायदेशीर कारवाई करा, जसं संघटित गुन्हेगारी संदर्भामधले गुन्हे पण दाखल केलेत. आणि जेव्हा न्यायालयामध्ये Bandu Andekar वगैरे लोकांना हजर केलं होतं तेव्हा ते असं म्हणाले की पोलीस आम्हाला फसवत आहेत, कारण मी कशाला माझ्या नातवाचा खून करेन.
हम्म.
कारण हे प्रकरण असं झालं प्रज्ञा की बहिणीनं भावाचा खून केला, मग भावाच्या खुनामुळं वडील त्याचे चिडले आणि त्यांनी नातवाचा खून केला.
हम्म. हम्म.
म्हणजे इथे मेहुणा मेहुण्याच्या विरोधामध्ये, आजोबा नातव्या नातवाच्या विरोधामध्ये आणि बहीण भावाच्या विरोधामध्ये उभी ठाकलेली दिसतेय.
हम्म, हम्म.
आणि त्या अंत्यविधीच्या दिवशी तर अक्षरशः दीडशे पेक्षा जास्तचा पोलीस फौज फाटा होता, कारण हे इतक्यात थांबेल असं वाटत नाही पोलिसांना आणि ते इतक्यात थांबावं यासाठी ह्या सगळ्या गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्याचे प्रयत्न आणि कायमस्वरूपी त्यांना कोठडीत डांबण्याचे प्रयत्न पोलिसांनी सुरू केलेत. त्याच्यात ही छापेमारी फार महत्वाची आहे, कारण इथे जे सापडेल ते आता कोर्टात प्रोड्यूस केलं जाईल. प्रज्ञा.
हम्म, हम्म. नक्कीच. तुर्तास धन्यवाद राहुल या संपूर्ण माहितीसाठी.